मेरठमध्ये एक रोहतक जिल्हा आणि ते रोहतक जिल्ह्यामध्ये एक मस्तनाब युनिव्हर्सिटीमध्ये एक योगा टीचर टीचिंग करण्यासाठी नेहमी जात असे. हे टीचर जे मेरठ आहे, मेरठमधील रोहतक, तर रोहतक जिल्ह्यामध्ये ते तिथे रूम करून राहायचे. मग असं भरपूर दिवस झालं हे टीचर असल्यामुळं तिथे रूम करून राहायचे आणि त्याची जी रूम भा भाडं म्हणजे जे रूम मालक आहेत तर त्या तिथेच त्यांचं एक ठिकाणी प्रेम झालं. म्हणजे त्याच एरियामध्ये तिथेच त्या टीचरांचं प्रेम झालं आणि प्रेम झाल्याच्यानंतर मग या त्यांच्या जी ज्या ठिकाणी ही रूम केलेली होती ते रूम मालक ज्या ठिकाणी ही रूम केलेली होती, टीचरचं नाव आहे जगदीश. तर यांनी ज्या ठिकाणी रूम केली होती रोहतकमध्ये, तर रोहतकमध्ये रूम केल्याच्या नंतर मग तिथेच त्यांचं एका महिलेसोबत प्रेम वाढलं आणि प्रेम वाढल्याच्या नंतर मग या रोहतक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी जी रूम केली तर या महिलेच्या पतीला ही गोष्ट खटकली. मग खटकलीच्या नंतर त्यांनी एक विचार केला की एवढा शिक्षक असून असं काय होतंय, असं का करतात. मग नेहमी त्याच्यामुळं काय व्हायचं, या महिलेच्या पतीचं आणि महिलेचं नेहमी वाद वादिस्त वातावरण होऊन जायचं. तर असं करता करता भरपूर दिवस होऊन गेले आणि जे जगदीश टीचर आहेत तर त्या टीचरचं आपल्या पत्नीसोबत प्रेम आहे ही गोष्ट त्या महिलेच्या पतीला खटकली. मग नंतर त्यांनी एक प्लॅन रचला. तर मग आता प्रकरण काय आहे तर आपण सविस्तरपणे बघूयात. प्लॅन असा होता की या टीचरला त्यांनी हातपाय बांधले, हातपाय बांधून एका सात फूट खड्ड्यामध्ये खड्डा खोदला आणि त्या व्यक् म्हणजे या टीचरला जिवंतचपणे गाडलं. तर प्रकरण काय आहे सविस्तरपणे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला कहाणीला सुरुवात करूया. काय हे प्रकरण. ही घटना मेरठमधील एक रोहतक जिल्हा तिथे ही घटना घडली. मस्तनाब युनिव्हर्सिटी आणि युनिव्हर्सिटीमध्ये हे योगा टीचर नेहमी टीचिंग करायला जात होते. तर एक दिवस असं झालं की या टीचराचं जे प्रेम आहे तर जिथे राहतात तिथल्या महिलासोबत होऊन गेलं. म्हणजे जिथे हे राहतात तर तिथेच त्या महिलासोबत त्यांचं प्रेम झालं आणि हे प्रेम झाल्याच्या नंतर या महिलेच्या पतीला ही गोष्ट खटकली. खटकल्याच्या नंतर मग आता विषय झाला की आता प्रकरण काय आहे काय नाही हे ज्या महिलेचा पती हा व्यवस्थित समजून घेत होता की खरंच या टीचरचं आपल्या पत्नीसोबत खरंच प्रेम आहे का. तर मग असं ही गोष्ट या महिलेच्या पतीने या गोष्टीची शहानिशा केली आणि एक दिवस खरं जाणवलं की हे ज्या टीचरचं प्रेम आहे आपल्या पत्नीसोबत आहे आणि आपली पत्नीसुद्धा या टीचरवर प्रेम करते. मग असं भरपूर दिवस होऊन गेलं. मग ही गोष्ट या महिलेच्या पतीला खटकू लागली आणि एक दिवस असा उजाडला की या महिलेच्या पतीनं या जगदीशला मारहाण सुरुवात केली, जगदीश टीचरला मारहाण सुरुवात केली आणि तिथून पुढे यांचं प्रकरण मग वाढतच गेलं. पण जगदीश हे तिथून रूम सोडण्यास तयार नव्हते. ते म्हणजे मी माझं काय चुकलंय, मी इथेच रूम करतो. परंतु आणि यांनाही या, या महिलेच्या पतीला सुद्धा त्याला आता हे प्रकरण पूर्ण जाणायचं होतं, म्हणून तोही सुद्धा म्हणत होता की आता याला रूमून बाजूला जाऊ द्यायचं नाही, प्रकरण आपण बघू. असे करत करत भरपूर दिवस उलटून गेले. मग आता उलटल्याच्या नंतर ही घटना ती बरोबर चोवीस डिसेंबरला चोवीस डिसेंबरला या महिलेच्या पतीनं या महिलेचे पतीचे जे काही मित्र आहेत तर त्या मित्राला सोबत घेऊन हे युनिव्हर्सिटीमध्ये गेले आणि तिथेच शिक्षकाला मारहाण सुरुवात चालू केली. नंतर या महिलेच्या पतीचे जे काही मित्रांनी चार जण त्यांनी या शिक्षकाला बलजबरीने म्हणजे धरलं आणि साईडला नेलं, लगेच असं बरोबर तिथेच बांधलं आणि साईडला घेऊन गेले. तिथे त्यांचं तोंड बांधलं, हातपाय बांधले. C C T V camera चालू होता. या चार म्हणजे हे जे चार जण होते यांना काही समजलंच नाही की C C T V camera चालू आहे का काय आहे. तर आणि यांची फोनवर सुद्धा बातचीत झालेली होती. मग या टीचरला या लोकांनी बांधलं आणि एक जवळपास एकसष्ट किलोमीटर दूरवर या व्यक्तीला हे घेऊन गेले. एकसष्ट किलोमीटर दूरवर एक खड्डा खणला, तो खड्डा जवळपास सात फूट खड्डा हा खोदलेला होता आणि जगदीशचे नुसते हातपाय बांधले होते, तोंड बांधलं होतं. जगदीशला काही बोलता बी येत नव्हतं, हातपाय पण हलवता येत नव्हते. अशा पद्धतीत जगदीश टीचरला बांधलं होतं. नंतर या जगदीश टीचरनी बांधल्यामुळे जगदीश टीचरला काही करता आलं नाही. जसे यांना जिवंतच असताना या आरोपींनी जगदीश टीचरला गड्ड्यात का टाकलं आणि गड्ड्यात टाकल्याच्या नंतर वरून माती टाकली, जिवंतपणे जा म्हणजे पुरलं यांना. तर त्यानंतर मग बरोबर दहा दिवसांनी यांना असं वाटलं की आत्ता हा जो जगदीश टीचर आहे ह्यो आपल्या रूममध्ये थांबतोय आणि याची चौकशी झाली तर ही चौकशी आपल्यावरच येणार. त्याच्यामुळं आता यांची तर अगोदर फोनवर बातचीत झालेलीच होती या महिलेच्या पतीची आणि जगदीश टीचरची जी बाचाबाची झालेलीच होती फोनवर, आणि जगदीश या महिलेची जे पतीची आणि पतीच्या मित्रांची सुद्धा बातचीत फोनवर झालेली होती. आता यांना काय वाटलं, आपण फोनवर बोललो याचं प्रकरण थोडं काही माहीत होणार, ही गोष्ट यांना माहितीच नव्हती. मग सात दिवसाच्या न म्हणजे सात फूट अंतरावर गड्डा खोदल्याच्या नंतर बरोबर दहा दिवसांनी या महिलेच्या पतींनी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल केली की आमच्या इथे एक योगा टीचर राहत होते, रूम भाड्यानं करत होते, त्यांचा स्वभाव चांगला होता, सगळं काही असं ते सांगू लागले, वाढून सांगू लागले पोलिसांना. आणि आता ते टीचर खूप दिवस झालेत बेपत्ता झालेत, आता त्यांचा शोध काय आहे आम्हाला सांगा. या महिलेच्या पतीनं ही तक्रार दाखल केली आणि तसेच जे तक्रार दाखल केल्याच्या नंतर मग त्या प्रकरणाला कुठेतरी जाग आली. पोलिसांनी सर्व मोहीम शोधाशोध सुरू केली. त्यांची जी सिस्टीम आहे ती सर्व संपूर्णपणे सिस्टीम सुरू केली, चालू केली. परंतु जगदीशचा कुठेही ठेपा लागत नव्हता, जगदीश सरांचा. आणि जगदीश सरांचा ठेपा कुठेही लागत नसल्यामुळं किंवा जगदीश सर कुठे आहेत काहीही माहिती नसल्यामुळं पोलीससुद्धा हैराण झाले होते. लगातार तीन महिने जगदीश टीचरचा पोलीस शोध घेत होते, परंतु जगदीश टीचर नेमकं कुठे आहेत काहीच कळत नव्हतं. त्यांच्या फोनचं नेटवर्कसुद्धा सा-, सापडत नव्हतं. परंतु बरोबर चोवीस मार्च, अर्थात या दोन तीन दिवसाच्या अगोदर चोवीस मार्चला या गोष्टीला जाग आली. चोवीस मार्चच्या पर्यंत म्हणजे चोवीस डिसेंबरपासून ते चोवीस मार्चपर्यंत पोलिसांनी मग आता जगदीश टीचरच्या फोनसोबत कोणते कोणते कॉल जोडलेले होते या सर्व कॉलची शहानिशा केली. तर मग शहानिशा केल्याच्या नंतर या ठिकाणी असं आढळून आलं की जे जगदीश सरांच्या कॉलसोबत जे काही लोक बोलत होते तर त्यांची बाचाबाची होती, या लोकांना पहिलं यांनी पकडलं. पकडल्याच्या नंतर मग तिथून पुढे चौकशी सुरू झाली. चौकशी सुरू झाल्याच्या नंतर पोलिसांनी यांना उलट सुलट प्रश्न विचारून यांच्याकडून माहिती काढून घेतली आणि माहिती काढल्याच्या नंतर मग तेव्हा कुठंतरी हा शोध लागला की या महिलेच्या पतीनं हा सर्व करा म्हणजे कारनामा केलेला आहे आणि कारनामा करून या व्यक्तीला जिवंतपणे हातपाय बांधून याला सात फूट खड्ड्यामध्ये खोदून याला म्हणजे मातीमध्ये गाडलेलं आहे, अशी संपूर्णपणे माहिती या आरोपीकडून मिळाली. तर प्रेम नेमकं ही जी घटना घडलेली ही प्रेमाच्या रूपातून घडलेली आहे. जगदीशचे जगदीश ज्या रूम जगदीश टीचर ज्या रूममध्ये राहत होते त्याच रूममध्ये यांचं महिलेसोबत प्रेम झालं होतं असं या महिलेच्या पतीचं म्हणणं होतं. आणि हीच गोष्ट महिलेच्या पतीच्या माइंडमध्ये शिरलेली होती, आरोपींच्या माइंडमध्ये शिरलेली असल्यामुळं या प्रकरणाला यांनी इथपर्यंत छोट्यातून हे मोठेपणात वाढत हे प्रकरण होऊन गेलं. तर मग आता नेमकं हे प्रकरण खरोखर या जगदीश सरांचं या त्या रूम मालक मालक जी जी पत्नी आहे त्यांच्यासोबत खरंच प्रेम होतं का किंवा नव्हतं याची आपण जशी माहिती येईल तसं तुम्हाला या व्हिडिओतून मी सांगण्याचा प्रयत्न करीन. तर पुढील घटना ऐकण्यासाठी किंवा अशाच नवीन पद्धतीच्या घटना ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करण्याचा प्रयत्न करा, लाईकसुद्धा करा. तर तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, एक टीचर आणि त्या टीचरचं त्या महिलेसोबत प्रेम होणं योग्य होतं का, किंवा या टीचरने जे काही क्रिया केली ही खरोखर चांगली होती का? ज्या जिथे राहायचं आणि जिथे राहायचं त्याच महिले त्याच मालकाच्या म्हणजे जिथे आपण राहतो त्याच रूम मालकाच्या पत्नीसोबत प्रेम करणं या हे टीचरला हे योग्य वाटतंय का हेही सांगा. पण परंतु आता ही गोष्ट अजून निश्चित झालेली नाही की खरंच प्रेम होतं की नव्हतं काय आता पण असेल तर आता तुम्हाला येत्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणारच आहे प्रेम होतं की नव्हतं की काय होतं, आणि जर या टीचरनं हे जर केलेलं होतं ते खरंच योग्य होतं का, किंवा या महिलेच्या पतीनं योगा टीचरला हातपाय बांधून तोंड बांधून सात फूट खड्ड्यामध्ये जिवंत गाडलं ही योग्य आहे का, जरूर कमेंटमध्ये सांगा. अशाच प्रकारच्या नवीन नवीन घटना ऐकण्यासाठी बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया नंतरच्या नवीन कहाणीसोबत. तोपर्यंत तुम्ही तुमच्या परिवाराची काळजी घ्या, स्वतःची दक्षता घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.